हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण खूप दिवसानंतर व्हिडिओ करतो आहे. मागचे बरेच दिवस आपला काय व्हिडिओ नाही आला, कारण मुंबईला असल्यामुळे आणि टाईम भेटत नव्हता आपल्याला, त्याच्यामुळे व्हिडिओ काय आला नाहीत आपल्या भरपूर दिवस. आणि आज आलो आहे गावी, तर आज आपण जातो आहे तिकडं, काजू लावलेले आहेत तिकडं जातो आहे. साफसफाई करायचा विचार आहे, बघूया किती काय गवत आहे, त्याच्यावर डिपेंड आहे सगळं. आणि आपल्यासोबत आपला अथर्व आहे, अथर्व भाय, तो तुम्हाला दिसत असतो कोकणची दुनिया या यूट्यूब चॅनलमध्ये, तुम्हाला तो दिसतच असतो.
हाय.
खूप याच्यावर आपला आता नवीन काय त्यांचा प्लॅन आहे काय माहिती नाही चोरायचा. आता काजू होत आहेत, काजूच्या बिया, आंबे, जरा प्लॅनिंग करून ठेवा काय.
हम्म.
आणि आता आपण चाललो आहे जंगलातून आणि सगळ्यांनी सांगितलेलं आहे वाघ बी घालाय जरा जपून, तेव्हा इकडं आलोय तर भीती वाटते. बघूया आता जरा इकडे तिकडे लक्ष ठेवून कामं करायला लागणार आहेत. गवत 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 अजून खूप आहे इथं, वला वला पण आहे, कारण आता दिवाळीपर्यंत अगदी दिवाळी होऊन गेली तरी पण पाऊस पडत होता, त्याच्यामुळे गवत अजून सुकला नाही पूर्णपणे. पण काजूंच्या बुंदामध्ये जास्त दिवस पण ठेवला तर वाळू लागण्याची जास्त शक्यता असते, त्याच्यामुळे आलो आहे आपण. आणि टाईम पण भेटत नाही, तेव्हा जो काय टाईम भेटतो सुट्टीचा त्याच्यामध्ये करायलाच लागणार, त्याच्यामुळे आज आलो आहे. ओला गवत काढताना थोडा त्रास पण होईल, पण काय करणार, सगळ्याच गोष्टी शक्य नाही होत, त्याच्यामुळे थोडा स्ट्रगल. बघूया काजू कसे झालेत आपले इकडं लावलेले. इकडं मग मोस्टली आपण बहुतेक तर सगळे साधे रोपं लावलेत काजूची, जी घरामध्येच केलेली. आणि कलमाचे काहीतरी सात आठ रोपं लावलेत, त्यातले आता किती झालेत बघूया, तिथे गेल्यावरच माहिती पडेल काय कसं काय, कारण गवत खूप झाला होता. तर बस सावकाश ये. इकडं वाटतं गुरं पण यायला लागलेत, कारण आमची जी कुंपण होती ते आता तोडले. हां, कारण हे बघा बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला गवत किती आहे तो, तुम्ही बघू शकता. हे बघा इथं जर तुम्ही मागची व्हिडिओ बघितली असेल तर इथं एवढा मोठा गवत होता की इथून आत पुढं जाण्यासाठी रस्ताच नव्हता, पण आता गुरं यायला लागले तिकडं, त्याच्यामुळे ह्यांनी सगळा संपवला आहे गवत.
हे बघा, आणि आपली इकडे जमीन आतमध्ये आहे. ही कुंपण बघू शकता तुम्ही कशी आहे, ही खताच्या झाडांची केलेली. आणि ही झाडं आम्ही अगदी घराकडून आणली होती. खूप मेहनत घेतलेली आहे कुंपणीसाठी आणि आता चांगली एकदम मोठी झाली भरगच्च. आता आतमध्ये जायला रस्ता शोधायला लागणार आहे, कारण आम्ही काय वाट ठेवली नाही आतमध्ये जायला. बोललो एकदा कुंपण व्यवस्थित झाली की मग वाट करू. तर मग आतमध्ये हे बघा, आता आम्ही वाट शोधतोय, आमचा खुपिया चोर वाट काढतोय, बघू शकता तुम्ही. तर मी पण इथूनच जातोय. गवत किती आहे हे बघा, खुपिया चोर रस्ता काढलाय आम्ही. आणि बघू शकता तुम्ही, बघू शकता इथं पूर्ण गच्चडच गच्चड आहे.
काय फाटी बिटी इथं.
हे बघा, असं म्हणणार पण नाही की ह्याच्यामध्ये काजू असतील, थोडा डाऊटच आहे, पण आहे त्याच्यामध्ये काजू. हे बघा, आता तुम्ही बघू शकता किती गवत आहे, अगदी पूर्ण भरगच्च. आणि त्याच्यामध्ये हे इकडे हे मोठे काजू आहेत ते फक्त दिसत आहेत. हे बघा, त्यांच्या बुंद्या दिसत आहेत. हे बघा मोठे काजूंचे. आणि इकडे एक लाईन आहे, त्याच्यामध्ये नवीन काजू लावलेत, त्यात आपण शोधणार. हे बघा, पूर्ण गवतच आहे, गवत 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 आणि गवत. चला पटापट टाइम न घालवता चालू करतो काम करायला. थोडेफार होतील तेवढे करणार ऊन ऊन यायच्या आधी. त्याला उन्हातून गप घरी. चला कंटिन्यू करतो आता आपण पुढं.
तर दादा आता आपला झाडे तोडत आहे गवत वगैरे. तर इकडं पण काजू आहेत आपले आणि इकडं पण काजू आहेत.
बघताय ना, मी पहिला काजू आहेत ना काजू, तेवढंच साफ करतोय, म्हणजे त्यांच्या बुंद्याच्या बाजूचे.
हम्म. काजूच्या बुंद्याच्या बाजूचे गवत साफ करतोय दादा आपला. इकडं जुने आहेत आणि इकडं नवीन आहेत काजू.
ही काठी घेतले तिच्यात, म्हणजे असा बघ, असा गवत घेतलास ना असा वडता येतो.
बघा टेक्निक बघा ह्याची कशी आहे ती. गवत काढ, तुम्हाला पण गवत काढायला माणूस पाहिजे असला तर ह्याला बोलवा.
आणि बुंद हो माझा बरोबर बुंदतलं साफ काढला ना कसा वाळू नाही ना, म्हणून तर पहिलं बुंद साफ करतो. आपल्याकडे टाइम पण कमी आहे, दोन दिवसात काम करायचं आहे सगळं.
उद्या पण यायचं आहे ना.
दोन दिवसात साफ करायचे आहेत, जरा फटाफट नको काय.
पहिले यांचे
बघा याचं झालेलं आहे साफ करून.
बुंदे साफ करून घेईन पहिले, नंतरला टाईम भेटला ना की मग बाकीचं सगळं साफ करायचं.
पाखरांचा पण मस्त की किलकिलाट आवाज येतोय.
सोडून काढायला लागतील पहिले.
असे लावले ना आपण.
एक भेटला पाहिजे मधला, एक भेटला ना मग लाईनीत भेटेल सगळे. हा इथं आहे ना,
हम्म
इथं पाहिजे होता, तो तिथं आहे ना, इथं पण पाहिजे होता, इथं पण कुठेतरी पाहिजे होता ना. आहे बेटा, तो खुला आहे का?
काय
तो खुला आहे का? हा बघ,
इथला सुकलेला आहे झाड काजूचा. आणि फुलं लावले होते पण बघूया आता.
हा तो खुला आहे का? इथं पण पाहिजे
म्हणजे लावल्यास तरी काय आधी इथं.
कुठेतरी असेल ना इथं जवळपास.
ते ही आहे झाडात, तो ही आहे
बाजू त्यांच्या बाजू बाजूला. हा एक भेटला इथं.
योग भेटलेला आहे आपल्याला.
आपण कसला तरी कसं पडतात
काय ते
काय माहिती. त्याला काटेरी वेली पण
काटेरी वेली पण त्याला निघत नाही ना, शर्टाला लागले की लगेच
आहे, रक्त काढतात त्या वेली.
रक्त काढतात ह्या वेली. इकडे चिकन खडे पण जास्त खूप आहे आणि गवत पण जास्त आहे. जास्त करून चिकन खडेच जास्त आहे आणि काटेरी वेली आहेत. गवतातनं जपून जरा काम करायला लागेल आपल्याला.
ते गवत टाकायला रस्ता केला, किसरून पण असणार आहेत.
हम्म
ते लागलं तर घरात जायला लागेल आपल्याला.
मी हाफ घालून आलो, तू फुल घालून आलायस.
इकडं बघा कसा जंगल जंगल झालाय पुरा. आणि इकडं आपल्या जमिनीच्या इकडं एक पारे आहे. त्या पाऱ्याला मासे असतात काय रे? हा,
पावसाळ्यात येतात.
पावसाळ्यात येतात,
शेत आहे त्याच्यात पण येतात. ते शेतात पण मासे येतात पावसाळ्यात, पाणी असतं ना पूर्ण. तो बघ अजून एक काजू दिसला.
भेटतात आता लाईनी लाईनीला काजू आपले.
थांब थोडा वेळ बंद कर.
तर आता आपला दादा गवत काढत आहे बघा. आता ऊन पण वाढलेलं आहे. तर एवढा काढून आम्ही घरात जाणार आहोत परत. एवढे गट्टे तयार केला ना त्यांनी बघा. अजून बराच आहे इकडचा काढायचा गवत बघा. एकट्याने एवढा काम केला. आजच मुंबईवरतून आलाय आपला दादा. तर आज फाट्यांचा गोयला पण होणार आहे, बघू शकता तुम्ही. बुंद्यापासून गवत काढायचा असतो हा असा, आणि आपल्या दादांनी काढलेला आहे बुंद्यापासून गवत. जपून जपून काढायला लागतो गवत.
तर जुने काजू बघा केवढे मोठे झालेले आहेत आणि गेल्या वर्षी लावलेले ते बघा. तर आता पुढे पुढे जात आहोत आपण.
एवढा टाकून घे
फायनली एवढा गवत काढला नाही आपल्या दादान. आता हे गट्टे आहेत ते टाक टाकतोय. तर तुम्हाला कुठे टाकतोय ते पण दाखवतो. हा इकडं पर्याय आहे, परत नेऊन टाकतोय जवळच्या जवळ. हा काय आंबाच आहे काय? हा कुठला झाड आहे हा? का हा कमेंटमध्ये नक्की सांगा कुठला झाड आहे तो, कुठला झाड आहे
काय माहिती.
हे बघा, हे गेल्या वर्षी लावलेले काजू दोन तीन जगलेत, अजून असतील पुढं. त्या इकडचा वगैरे साफ करायचा आहे गवत. बघा एवढे काजू लावलेले नाहीत जमिनीत. काजूच्या बिया पण भरपूर भेटतात खायला, पण त्यांना खत वगैरे घालायला लागतो, त्याशिवाय नाही पाणी वगैरे घालायला लागतो.
चिकनकडे बघ किती
चिकन खडे बघा किती लागले त्याला. हे बघा पाटीला वगैरे भरपूर लागले. बघा.
तर गाईज फायनली आता आपली थोडीफार साफसफाई करून झाले. हे बघा, तुम्ही बघू शकता माझ्या मागं हे एवढं आपलं झालं आहे ते साफ करून अर्धा तरी झाला आहे. हे बघा, आपला शिरप्या दमला आहे, त्याच्यामुळे आपण चाललो आहे आता घरी. तर अजून थोडा वेळ करायचा होता, तर आज जर थांबलो अजून थोडा वेळ तर उद्या काय तो येणार नाही. तर आता जातो, उद्या परत येऊ सकाळी. आज थोडा लेट झाला, उद्या लवकर येऊ आणि उद्या कंप्लीट होईलच. चला तर मग भेटूया उद्या सकाळी परत एकदा इथं. हे बघा, आता तुम्ही हे काजू बघू शकता. मगाशी आपल्याला काहीच दिसत नव्हते, गवत होता तर. हे बघा कसे मोठे मोठे झालेत. बघा ते बुंदे तुम्ही बघू शकता कसे एकदम मजबूत झालेत. आपला अथर्व दमलाय, घेतलाच नेळला. चल आपला कुप्याच्यावर आपला रस्ता निकाल. हे बघ इथून.
ना
हम्म. आता आपला अथर्व परत मगासारखा रस्ता काढतोय. हा तिथूनच, आणि चाललोय आपण घरी.
तरी जाईल काय?
जा इथूनच आलो आपण. खुपियाच्यावर बघा कसा घुसलाय. तर मला पण तिथून जायचं आहे. चला जातो मी पण. हे बघा मी पण पडलोय बाहेर भोगद्यात ना त्या, आणि निघालो आता घराकडं. चला बघूया घराकडं जाताना रस्त्याला कोण काय दिसतोय काय बघूया. रानातले प्राणी ससा नंतर आता रानातल्या कोंबड्या वगैरे फिरत असतात इकडं. बघूया कोण दिसतंय काय जा जातेवेळी दिसले तर नक्कीच दाखवेन तुम्हाला. चला पटापट जाऊया, मस्तपैकी जरा फ्रेश बीश होऊया, नाश्ता करूया जरा. आता साडेबारा वाजलेत, तर आता जाऊन सरळ आंघोळ वगैरे करणार, फ्रेश होणार आणि जेवूया. कारण रात्री प्रवासातून आलो आहे तर थोडा आता घरी जाऊन आराम करूया. भेटू उद्या परत एकदा अशीच पुढची साफसफाई. बघा आता चाललो आहे आपण घराकडं. आणि हे चिकनकडे बघा किती लागलेत माझ्या अंगाला. हे खूप सारे असतात गवतामध्ये, पावसाळ्याच्या टाईमला हे होतात. आणि आता हे सुकल्याच्या नंतर आपल्या कपड्यांना खूप चिकटतात.
त्याच्यामुळे काय खाज वगैरे काही येत नाही, फक्त अंगाला चिकटतात. तर काढतो थोड्या वेळात जाता जाता, कारण ह्या जंगलातून बाहेर पडल्यावर काढतो, कारण परत लागायच्या रस्त्यानं जाताना पण आहेत. आणि आपला शिरप्या पण आहे पुढं, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्यात. तो आपला कोयता बिता घेऊन चालला आहे पुढं, आपला शिरप्या चालला आहे पुढं. भरपूर नाव आहेत त्याची, शिरप्या, अथर्व, खुपिया चोर, भरपूर रोल करतो तो. कोकणची दुनियामध्ये फेमस रोल ज्याचा आहे तो हा अथर्व. तुम्ही त्याला रोज बघतच असाल. कोकणची दुनिया या यूट्यूब चॅनल जर तुम्ही बघत असाल तर त्याच्यामध्ये असतोच हा, आणि आपल्या पण सगळ्या व्हिडिओंमध्ये असतो नेहमी. अगदी कधी पण बोललो चल आपल्याला जायचं आहे नदीवर बिदीवर, तर लगेच कोणताही विचार न करता, घरात ओरडतात तरी पण येतो आपला, कारण त्याला खूप आवड आहे अशी. चला तर मग आता भेटू आपण उद्या सकाळी, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.